तर सध्या छावा चित्रपट हा सर्वत्रच गाजतोय, ज्यामुळे त्याचं सर्व स्तरावरून कौतुकसुद्धा होतंय. पण अशातच आता छावा चित्रपटावर शिर्के कुटुंबीय आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते. दिग्दर्शकाला राज्यात फिरू न देण्याचा इशारासुद्धा त्यांनी दिलेला आहे. मग अशात नेमके प्रकरण काय, शिर्के कुटुंबियांचं नेमकं म्हणणे काय, याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. तर खरं तर छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित छावा हा सिनेमा पाहिला तर सध्या देशभर तुफान गाजतोय. तर या चित्रपटातील विकी कौशलच्या अभिनयाचं सर्व स्तरावरून कौतुक होताना दिसतंय. पण त्याचवेळी आता या चित्रपटाला वादाचं ग्रहण लागलेलं पाहायला मिळतंय. तर खरं तर या चित्रपटातील प्रसंगावर शिर्के कुटुंबियांनी आता आक्षेप घेतलेला आहे. हा पुण्यात शिर्केच्या वंशजांनी पत्रकार परिषद घेतली. तर या पत्रकार परिषदेत त्यांनी चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर आणि छावा कादंबरीच्या प्रकाशकांना पुरावे दाखवण्याची नोटीस ही बजावलेली. तर चित्रपट दाखवायच्या आधी यांनी आमच्याशी चर्चा करायला हवी होती, याबद्दल आमचं मत विचारायला हवं होतं, पण त्यांनी आमचा सल्ला घेतला नाही. दिग्दर्शक उतेकर यांनी उत्तर द्यायला हवं, अन्यथा महाराष्ट्रात त्यांना फिरू देणार नाही, असा इशारा दीपक शिर्के यांनी यावेळी दिलेला आहे. तर त्याचबरोबर या विषयावर राज्यभर आंदोलन करणार असं सुद्धा त्यांनी यावेळी जाहीर केलं. तर या चित्रपटात इतिहास जाणीवपूर्वक बदललेला आहे, आमच्या घराण्याला बदनाम केलं जाते, षडयंत्र करत आमची बदनामी केली जाते, आमच्या राजे शिर्के घराण्याला टार्गेट करण्यात येते, असा आरोपसुद्धा त्यांनी या पत्रकार परिषदेत हा केलेला आहे. तर राजे शिर्के घराण्याचं खूप मोठं योगदान आहे, आम्ही गद्दारी केली असे कुठलेही पुरावे उपलब्ध नाहीत. त्यानंतरसुद्धा हे आरोप कसे केले जातात, ते इतिहास गायब केला जातोय. आम्ही चित्रपटाच्या विरोधात नाही, मात्र खलनायक चुकीचं दाखवलाय, समाजात तेढ निर्माण केली जाते. गणोजी शिर्के यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा ठाव ठिकाणा सांगितला नाही असा दावासुद्धा त्यांनी केलाय. छावा चित्रपटात सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली चुकीचा इतिहास हा दाखवलाय असा आरोपसुद्धा शिर्के कुटुंबियांनी या पत्रकार परिषदेत केलाय. अशात यावर पुढे काय होते हे पाहण्यासारखे, पण दरम्यान तरी शिर्के कुटुंबीय आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते. तर मग अशात शिर्के कुटुंबियांच्या या आक्रमकतेवर तुमचं काय मत आहे, कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेट हे मिळवण्यासाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.